अविनाश, नमस्कार.
नमस्कार, बोला.
आज अशी एक बातमी नॅशनल न्यूजपेपर्स जे आहेत, Indian Express, Times of India, Hindustan Times, यांच्या फ्रंट पेजला आलेली एक बातमी. मराठी पेपरच्या, कुठल्याही मराठी पेपरच्या फ्रंट पेजला बातमी नाही. ती बातमी अशी आहे की एक मिनिस्टर मध्य प्रदेशचा असं काही बोललाय की संपूर्ण देशाची मान शर्मेने झुकली. आणि ते पण कोणाविषयी बोललाय? त्या कर्नल सोफिया कुरेशी, जी आपली आन बान और शान आहे या देशाची, तिच्याविषयी हा मिनिस्टर बोललाय. काय बोललाय माहिती का तुला? तो म्हटलाय की ही त्या अतिरेक्यांची बहीण आहे, असं त्यांनी स्टेटमेंट दिले. आणि त्या मिनिस्टर विरुद्ध मध्य प्रदेश हायकोर्टनी एक ऑर्डर दिलेली आहे. म्हणते हे हा गुन्हा दाखल, FIR lodge करा आणि असं सरकारला सांगितलंय. आणि दुसरं हायकोर्ट म्हणतंय की गटर लँग्वेज आहे, कॅन्सरस लँग्वेज आहे, this is a cancerous thing. हे गटर लँग्वेज वापरली गेलेली एका मिनिस्टरकडनं आणि अजूनही भारतीय जनता पार्टीने त्या मिनिस्टरला सॅक केलेला नाहीये. तर ही पहिल्यांदा असं काय भाजपचा मंत्री, भाजपचा नेता बोलला ना, हे भाजपवाले बोलत राहतात. आणि इथं तर सोफिया कुरेशी जी डेली ब्रीफिंग करत होती, जेव्हा आपल्या इंडिया पाकिस्तान कॉन्फ्लिक्ट चालू होतं, रोज येऊन समोर आणि तिची चर्चा सगळीकडे होत होती, त्या महिलेबद्दल, त्या कर्नलबद्दल असे काय आपण शब्द बोलले की ते सर्वांना शर्मेने आपल्याला मान झुकायला लावते. तुझं काय म्हणणं आहे याच्याबद्दल?
नाही, मुळात सोफिया कुरेशी यांच्या सिंदूर मोहिमेमध्ये त्यांचा जो पुढाकार होता त्याला आपण केव्हा वारंवार सॅल्यूट केलेला आहे आणि कायम करत आहे. जात, धर्म, भाषा याच्याही पलीकडे जाऊन पाहायला शिकलं पाहिजे. मुळात विजय शहा जे केंद्रातले मध्य प्रदेशमधले मंत्री आहेत, यांच्यासारख्या माणसाला ते विधान केलं केलं दुसऱ्या क्षणाला त्यांनी मंत्रिमंडळातून काढायला पाहिजे भाजप, इतकं ते गंभीर आहे.
आणि हायकोर्टची ऑर्डर पण आली आहे.
हायकोर्टाने सांगितलं गुन्हा दाखल करायचा. सोफिया कुरेशी यांचं कार्य संपूर्ण देशाने पाहिलेलं आहे हो.
जगाने.
जगाने पाहिलेलं आहे. आणि देशभरातला त्या मुस्लिम म्हणून नाही त्यांच्याकडे कोणी पाहिलं. त्यांनी सिंदूरमध्ये ज्या पद्धतीने त्या हे टिपली, ठिकाणं टिपलेली आहेत संपूर्ण पाकिस्तानमध्ये दहशतवाद्यांची, त्यांचं सोफिया कुरेशी यांच्या पणजी त्या राणी लक्ष्मीबाईंच्या, झाशीच्या राणी लक्ष्मीबाई यांच्या फौजेमध्ये होत्या. त्यांचे आजोबा सैनिकामध्ये होते, त्यांचे मिस्टर ते सुद्धा आता मिलिटरीमध्ये आहेत, त्या स्वतः कर्नल आहेत. म्हणजे इतकं संपूर्ण वारसा आहे त्यांचा आणि आपण त्यांच्याकडे केवळ मुस्लिम म्हणून धर्माच्या भावनेतून पाहतो की दहशतवाद्यांची बहीण म्हणून ते ते विधान काय आहे?
आणि तुझ्या वडिलांचं पण statement.
दहशतवाद्यांनी आमच्या बहिणी आणि मुलींचे कुंकू पुसले आणि आम्ही त्यांना त्यांच्याच बहिणीच्या माध्यमातून तोडीस तोड उत्तर दिले.
हा, तेच मी इंग्लिशमध्ये वाचून दाखवतो.
किती संकुचितपणा आहे खालच्या पातळीवर.
हा, तेच मी तेच ना. India taught a lesson to those responsible for the Pahalgam terror attack using a sister from their own community, उनकी समाज की बहन के जरिए म्हणजे काय बोलतोय हा मिनिस्टर राव.
नाही, नाही, हे फार
आणि दुसरे म्हणजे तुला सांगतो, अरे तरी पण हा भाजप काही ऍक्शन घेत नाही. आपले पंतप्रधान एवढी मोठी भाषणं मार ठोकतात जबरदस्त, आणि चकार शब्द नाही मोदींकडनं. कुठे गेले देवेंद्र फडणवीस? आणि सगळ्यात मोठे कुठे गेले ते चित्रा वाघ? अहो, सावरकर विषयी बोलले तर एवढा कळवळा त्यांना असायचा की लगेच व्हिडिओ सोडतात कारमध्ये बसून. आणि आता एका आपल्या महिलेचा, आपल्या कर्नल महिलेचा, सोफिया कुरेशीचा एवढा मोठा अपमान केला गेला, आपल्या सगळ्यांची मान सर्वेन झुकली, तरी चित्रा वाघ एक व्हिडिओ नाही, चकार शब्द नाही. रोज व्हिडिओ टाकणार. चित्रा वाघ कुठे गेले, कुठे गेले ते भाजपचे प्रवक्ते, सावरकर विषयी कळवळा असणारे? झोपले का आता? आता बोला ना तुम्ही, कुठं आहात तुम्ही आता? सोफिया कुरेशी आपली बहीण आहे, आपली मुलगी आहे ती, आपल्या या देशाची नागरिक आहे ती, इथं जन्म झालाय ती, आपल्या देशासाठी लढती आणि तुम्ही असा शब्द वापरता तिच्याबद्दल.
नाही, मुळात संरक्षण दलातला कुठलाही सैनिक असो, सोफिया कुरेशी या तर आहेतच, अव्यमिका सिंग या दोघींचंही काम त्याला सगळ्यांनी सलाम केलं. आणि सोफिया कुरेशी यांच्याकडे मुस्लिम म्हणून पाहणं अत्यंत चुकीचं आहे. त्यांच्या कार्याला सलाम केला पाहिजे. त्यांचं कर्तृत्व किती मोठे आहे, त्यांचं खानदान देशासाठी त्यांनी काय काय योगदान दिलेलं आहे आतापर्यंत ते पाहणं तुम्ही. तर त्यांना ही जी संकुचित वृत्ती आहे ना, तुम्ही प्रत्येक गोष्ट जात आणि धर्म याच्यामध्ये तोलताना ते संपलं पाहिजे. आजची नवीन पिढी मात्र हे करत नाही. जे हे जुनाट बुरसटलेल्या विचारांचे काही मंडळी आहेत ना, हे करतात. नवीन पिढी याचा 100% निषेध. ते मुस्लिम म्हणून नाही सोफिया कुरेशी, ते एक महिला कर्नल म्हणून त्याच्याकडे पाहणार.
नाही, यांचं सगळं मुस्लिम.
ते मुळात सोफिया कुरेशी ह्या एक स्त्री, एक महिला आहेत. मग तुम्ही पाहताना तिला एक कर्तृत्ववान महिला म्हणून पाहिलं पाहिजे. झाशीची राणी त्यांच्या म्हणजे झाशीच्या राणीच्या फौजमध्ये त्यांच्या पणजी होत्या, त्यांचे आजोबा सैन्यात होते, त्यांचे मिस्टर सैन्यात होते. हे किती मोठं योगदान आहे याच्यामध्ये. ते राहिलं बाजूला. ते बोलतानाच असं बोलतो हा विजय शाह, तो हा म्हणजे ते एकेरी भाषेत बोललं पाहिजे.
हा, त्याला काय आदर मिनिस्टरला आता त्याचा. मी परत हा.
भाजपच्या संस्कृतीवरती, भाजपचा किंवा संघाचा जो संस्कार आहे त्याच्यावरती हा काळ
हा हा तुमचा संस्कार आहे का आता सांगावं ना त्यांनी. RSS का गप्प आहे?
त्यांनी अशी मंडळी ताबडतोब खड्यासारखी वेचून बाजूला केली पाहिजे. अशा लोकांना प्रोत्साहन बिलकुल दिलं नाही पाहिजे.
मी
आज देशामध्ये नाही जगामध्ये भारताची प्रतिभा उंचावली, त्याचं कारण ते काय आहे की सिंदूरच्या मोहिमेमध्ये हे जे पाकिस्तानवरती आपण सिंदूर कॅम्पेन जे राबवलं, संपूर्ण जो एअर स्ट्राईक झालेला आहे त्याच्यामध्ये देशभरातला तमाम मुस्लिम, 25-30 कोटी मुस्लिम, हा मुस्लिम सगळा एकजूट होऊन एकत्र राहिला.
आणि असदुद्दीन ओवैसी काय हा निषेध केला, मुर्दाबाद मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद.
आणि तुम्ही असदुद्दीन ओवैसी पाकिस्तानचा निषेध केला. ज्या पद्धतीने संपूर्ण देश हिंदू मुस्लिम म्हणून एक राष्ट्र म्हणून लढला आणि तुम्ही परत त्याच्यामध्ये अशी कुरापत काढताय, हे अत्यंत नीच चुकीचं.
तेच ना. आणि मग हो ना, आणि सारखे डिवचायचं मुस्लिमांना, उठसूट डिवचत राहायचं, त्यांना टॉन्ट मारायचा, पाकिस्तानी हे ते सारखे टॉन्ट तुम्ही मारत बसता मुस्लिमांना. हे दुसरं काय काम धंदेच नाही या लोकांना. तू हायकोर्टचे ऑब्झर्वेशन बघ किती भारी आहे. In its observation, the High Court said Shah has used the language of the gutters against Colonel Sofiya Qureshi. The armed forces, the High Court said, are the last institution existing in this country, reflecting integrity, industry, discipline, sacrifice, selflessness, character, honor and indomitable courage with any citizen of this country. तुम्ही असं बोलून you encourage feelings of separatist activities, म्हणजे तुम्ही त्यांच्यामध्ये नाही का ते सेपरेटिस्टचे फिलिंग आणताय मुद्दामून त्यांना डिवचून.
वेगळेपणाची भावना तुम्ही जाणीवपूर्वक त्यांच्यामध्ये रुजवताय. आजही काही बाबतीमध्ये म्हणजे आजही तुम्ही ह्या याच्यामध्ये हिंदू मुस्लिम करायला नाही पाहिजे. तुमच्या राजकारणात काय तुम्हाला गलिच्छपणा करायचा तो करा, तुमच्या प्रचारामध्ये काय मुद्दे मांडायचे ते मांडा, पण मिळाल देशाचं ऐक्य, सार्वभौमत्व हे सगळं राहिलं पाहिजे, हे सगळं टिकलं पाहिजे. देशातला अल्पसंख्याक असू द्या किंवा बाकी कोणी असू द्या, त्याला तुम्ही असं सेपरेट म्हणजे वेगळं म्हणून असं क्रिएट करत असाल ना तर ते अत्यंत नीच आहे. देशाच्या अखंडतेवरती तो घाला आहे. एक तर जम्मू काश्मीर काय, आसाम काय, पश्चिम बंगाल काय, इथली जर परिस्थिती पाहिली तर या राष्ट्रामध्ये, या राज्यामध्ये जी खदखद आहे आता, ही खदखद ती कशी निवळेल त्याच्यावरती
तेच ना, तुम्ही जर असं बोलत राहाल तर तो समाज अजून एलियनेट होईल ना. आपल्याला ते आपलेच लोक आहे, आपल्याच भूमीवर आपल्या धर्तीवर जन्म झालेले ते आपले भाऊबंद आहेत. सोफिया कुरेशी आपली आपली मुलगी आहे, आपली बहीण आहे ती.
हो,
तुम्ही असं आपल्याच लोकांविरुद्ध असं बोलता, तुम्ही डिवचायचं काम करता, टॉन्ट मारायचं काम करता.
हो.
शरम आली त्या मिनिस्टरला.
आताच्या ह्या संपूर्ण लढाईमध्ये असदुद्दीन ओवेसी यांची जी भूमिका आहे त्यांना त्याचा सुद्धा तुम्ही सन्मान करायला पाहिजे. असदुद्दीन ओवेसींनी जाहीरपणे मुस्लिमांच्या जाहीर सभेमध्ये पाकिस्तान मुर्दाबाद,
आणि वातावरण क्रिएट केले असदुद्दीन ओवैसीने.
इतर वेळेस ते काय म्हणायचे की 15 मिनिट मोकळं सोडा, आम्ही अमुक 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 करू.
हा, त्यांचा भाऊ बोलला होता.
हा, त्यांचा भाऊ बोलला होता. परंतु आताची त्यांच्या भावाची आणि त्यांची दोघांची जर लँग्वेज पाहिली आपण तर हे समजून घेतलं पाहिजे की अरे आमच्या भूमीमध्ये
हो, मग त्यांच्यामुळे मुस्लिमांमध्ये पण एक पॉझिटिव्हिटी आली ना, पॉझिटिव्ह फिलिंग आहे मुस्लिममध्ये आपल्या येते.
ते पॉझिटिव्ह तुम्ही वातावरण
आपण समजून घ्यायला पाहिजे सगळ्या त्यांना.
जगामध्ये तुम्हाला लढायचं असेल ना तर सगळे एक म्हणून लढला तर भारत फार पुढे जाऊ शकतो. पण जर तुम्ही अशी वेगळेपणाची भावना निर्माण केली त्याच्यामध्ये तर देशाचे तुकडे पडतील.
मला धन्यवाद.
फार चुकीचं आहे. धन्यवाद.